साहित्याची सेवा करणारे व्यासपीठावर सर्व सन्मान्य मंडळी, साहित्य जपण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्यपणा लावलं ती सर्व उपस्थित मंडळी, माझ्या अगोदर डॉक्टर शिवाजीराव देशमुख सरांना 10 मिनटं बोलण्याची सूचना केली गेली. ग्रंथसंपादक असताना त्यांना 10 मिनटं माझ्या लक्षात आलं, आमचं जर झटपट वाचलं जाणार, उपसंपादक आणि संपादक 3 मिनिटात मी माझं भाषण संपवायला पाहिजे. आज भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात आली की पत्रिकेवर बरीच राजकीय मंडळींची नावं होती, मात्र एकही राजकीय लोकप्रतिनिधी नेतृत्व इथं दिसेना झालं आहे. मला असं एक क्षणभर वाटलं की कदाचित राजकीय नेत्यांचा आणि साहित्याचा काही संबंध नसावा, असेलच तर फावडं, कुदळ, बुलडोजर हे याच्याशी या साहित्याचा त्यांचा संबंध असेल, किंवा आजकाल महाराष्ट्रात जे राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे त्या या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप करताना त्यांची जी राजकीय भाषा आहे सुरू झाली आहे, कदाचित साहित्यप्रेमी आपल्यापेक्षा ते खूप चांगले आणि उच्च दर्जाचे असतील असे मला वाटत असेल. असो, आज या ठिकाणी बेडगे जे आहेत, आता मी बघितलं त्यांचा सत्कार झाला. बेडगेजी मला सर्वात जास्त मला त्रास देणारे एक व्यक्तिमत्व आहे. दर आठवड्याला त्यांचा मला मेसेज येतो, फोन होतो, आमच्या ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर तुम्ही वाचा फोडा, आणि त्यांचा हा त्रास मला खूप आवडतो. मी आज मोठ्या कौतुकाने तुम्हाला मी सांगतो, कारण ग्रंथालय जे आहे गावातली वस्ती ती सोसायटीतली ही ग्रंथालय म्हणजे माझ्या दृष्टीनं मंदिर आहे, ही साहित्याची मंदिर आहेत आणि त्यातले जे साहित्य देवतेची पूजा करणारी आहे, तुम्ही सर्व भाविक आहात. तुम्ही भाविक असाल तर साहित्य टिकणार आहे, ग्रंथालय टिकली तर साहित्य टिकणार आहे, हे मला माझ्या मनापासून मला ठामपणे माहीत आहे. त्यासाठी वेळोवेळी ग्रंथालयांच्या समस्यांना मी सतत न्याय द्यायचा एक छोटासा का होईना प्रयत्न मी नेहमी केलेला आहे. बाकी सध्याच्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा मोबाईल असेल, वाचन हा विषय जवळपास बदलत चाललाय, माध्यम बदलत चाललंय. पूर्वीच्या काळी दोन शब्द असे सांगितले जायचे की नवरा माझ्याकडे बघतच नाही, बघणं बरं का, आणि दुसरं मुलं आमचं ऐकतच नाहीत. बघणं आणि ऐकणं पूर्वीच्या काळी हे विचित्र समजलं जायचं, मात्र आजकाल मोबाईलवर बघणं आणि ऐकणं याच्यावर 30-30 20-20 सेकंदाचे रील्स आहेत, व्हिडिओ आहेत, याच्या लोकांचा भर वाढत चालला आहे. हे दोन प्रकार म्हणजे कान आणि डोळे याचा वापर जास्त करतोय. पण मंडळी तुम्हाला मी सांगतो, मी 10 वर्ष इलेक्ट्रॉनिक मीडियासुद्धा काम केलेलं आहे आणि जवळपास 38 वर्ष पत्रकारितेमध्ये आहे. प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक दोन्हीचा मी चांगला अनुभव आहे मला. या दोन्हीतलं मी तुम्हाला सांगतो, वाचताना नुसतं कान जरी असले, डोळ्यापेक्षाही जास्त तुम्हाला मेंदू जागरूक ठेवावा लागतो. शब्द काय सांगतायत, त्या शब्दातनं काय अर्थ निघतो ते समजून घेण्यासाठी मेंदू जागरूक ठेवावा लागतं. तसं मोबाईलवरचा व्हिडिओ पाहताना तुम्हाला मेंदूची गरज नाही, तुम्ही गाडीचं ड्रायव्हिंग करत सुद्धा एकमेकांशी बोलताना सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. त्यामुळं आपला मेंदू जर मानवाचा मेंदू जागरूक ठेवायचा असेल, मानवाच्या मेंदूचा विकास जर करायचा असेल तर वाचन संस्कृती वाढली पाहिजे. आणि त्यासाठी हे जे ग्रंथालय महोत्सव, ग्रंथ महोत्सव जो घेत आहेत तो खूप गरजेचा आहे. त्याबद्दल मी सर्व सरकारी पातळीचे अधिकारी असतील, बाकीचे सामाजिक संघटनांचे पदाधिकारी असतील, त्या त्यांना मी सर्वांना खूप धन्यवाद देतो. सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो की पूर्वीच्या काळी वृत्तपत्र वाचताना, आता साहित्य सेवा आम्ही वृत्तपत्रातून करतोय, भले ग्रंथसंपदा हा विषय वेगळा जरी असेल तरी, पूर्वीच्या काळी पेपर निघायचा म्हणजे आता निघतो, पण त्यावेळी कसं होतं, मी एखादी माझा बातमी आली असेल, माझा लेख आला असेल तर माझ्या ओळखीचे लोक मला फक्त सांगायचे, साहेब तुमचं तो आजचं आलं, खूप बातमी खूप छान होती बघा, तुमची बायलाने आलेली, तुमचा तो लेख खूप छान होता. पण माझ्या मागं माझ्या वाचकांना ते जे वाचते ते चांगलं आहे वाईट आहे, किती वेळ त्यांनी वाचले हे मला कळत नव्हतं. मात्र आता बदलत्या माध्यमाचा वापर करून लोकमतनं गेल्या 2 ते 3 वर्षापासून एक 2 ते 2.5 कोटी रुपये खर्च करून गुगलबरोबर टाईप करून एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे की तुम्ही ई पेपरवर ज्या बातम्या वाचतायत लोकमतच्या वर, तर त्याच्यातून दुसऱ्या विषयी आम्हाला संपादकांना सर्व पूर्ण डाटा खडाखडा माझ्या अंकातला, माझ्या सोलापूर आवृत्तीचा, हा जो सोलापूर असेल, कुठली बातमी किती लोकांनी किती वेळ थांबले वाचली आहे, किती सेकंद सरासरी, त्याच्यामध्ये बाबा मोबाईलमध्ये सॅमसंगवाले किती आहेत, आयफोनवाले किती आहेत, सोलापूरच्या शहरातले किती आहेत, ग्रामीणमध्ये किती आहेत, पुण्यातले किती आहेत, मुंबईतले किती आहेत, हा सगळा डाटा गुगल आमच्यासमोर ते सॉफ्टवेअरमध्ये डेव्हलप करतोय. तुम्हाला मी सांगतो की त्याच्यातून आम्हाला एक अशी उर्मी मिळाली की एखादी बातमी सुरुवातीला आम्हाला असं वाटायचं की क्राईमची बातमी खूप वाचली जाते, मात्र 8 कॉलमच्या क्राईमच्या बातमीपेक्षाही कुठंतरी डाव्या खालच्या शेवटच्या पानावर डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये एखाद्या रस्त्यावरच्या वयोवृद्ध आजीबाईला एखाद्या लहान मुलानं मदत केली आहे, ती बातमी सगळ्यात जास्त वाचली गेली. जेव्हा कळतं तेव्हा कळतं की माणुसकी जिवंत आहे, संस्कृती जिवंत आहे. त्यातून खूप आम्हाला बदलता आलं. एक एक बातमी 4-4 ते 5-5 मिनिटं ॲव्हरेजमध्ये जेव्हा लोक वाचतात तेव्हा त्याचं आम्हाला खूप समाधान वाटतं की वाचन संस्कृती जिवंत आहे आणि ती वाढते. मोबाईलवर काय ना वाचते, कागद जरी नसेल तरी स्क्रीनवर का वाचन संस्कृती वाढते. आजच्या उपस्थितमध्ये जवळपास 40 वर्षाच्या वयोगटाच्या वरचे जास्त दिसत आहेत. मात्र असे ना हरकत नाही, मी निगेटिव्ह बोलणार नाही, निगेटिव्ह विचारही कधी करत नसतो. आपल्या व्यासपीठावर दोन सौदागरजी आणि राऊतजीसारखी दोन तरुण पिढी जी साहित्याची पुढची आपली धुरा वाहणार आहेत, हे दोघं आहेत. हे दोघं खूप लांबून आपल्याला आले आहेत. या दोघांचे आपल्याला विचार ऐकायचे, समजून घ्यायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहित्य सेवा करणार आपण सर्वजण आहेत. मी शेवटी जाताना सांगतो, खरं वैयक्तिक आहे, मी माझ्या घराचं नाव वाग्यज्ञ ठेवलं. वाग्यज्ञ लोक विचारतात वाग्यज्ञ म्हणजे काय? वाग्यज्ञ म्हणजे शब्दांचा यज्ञ, वाक्यांचा यज्ञ आहे, साहित्याचा यज्ञ आहे, असे माझं सरस्वतीचं मंदिर आहे. एवढंच मी तुम्हाला सांगतोय. आणि शेवटचं, जसं मी आमच्या पत्रकारांच्या टीमला सांगत असतो, शब्द तुम्हाला फेकता आला पाहिजे, शब्द झेलता आला पाहिजे, शब्द मोडता आला पाहिजे, शब्द तोडता आला पाहिजे, शब्द चुरगाळ्याला सुद्धा जोडून जोडून नवा शब्द तुम्हाला घडवता आला पाहिजे. तसं तुम्हाला सगळं वाचताना मी सांगतो, शब्द तुम्हाला वाचता आला पाहिजे, शब्द समजता आला पाहिजे, त्या शब्दाचा अर्थ समजून नवा तुम्हाला अर्थ काढता आला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय.